नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. आंगणेवाडी भराडी देवीच्या यात्रेची तारीख ठरली, देवीचा कौल मिळाला. सिंधुदुर्गातील आंगणेवाडीची यात्रा दोन मार्चला होणार. आमदार म्हणून राजन साळवी यांचे काम कौतुकास्पद, खासदार विनायक राऊत यांचे लांजा येथे गौरवोद्गार. लांजा तालुक्यात ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनचा वापर व कार्याबाबत जनजागृती, मतदारांनी लाभ घ्या, लांजा तहसीलदार यांचे आवाहन. आणि कोकणात सर्वत्र दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात होतोय साजरा. दत्त मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. लांजा तालुक्यातील अनेक विकास कामांचे भूमिपूजन धूमधडाक्यात करण्यात आले. लांजा तालुक्यातील अनेक रस्ते हे मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर झाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. लांजा तालुक्यात खासदार विनायक राऊत व आमदार राजन साळवी यांचा ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत सत्कार करण्यात आला. सभेला संबोधित करताना लांजा तालुका हा शंभर टक्के uddhav thackeray यांच्या सोबत असलेला पक्ष आहे. मंत्री असो की नसो, पण आमदार म्हणून राजन साळवी यांचे कार्य कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार यावेळी खासदार विनायक राऊत यांनी काढले.
लांजा तालुका हा शंभर टक्के उद्धवजी ठाकरे यांचा असलेला पक्ष आहे, बरोबर ना? आता काही जण बिळामध्ये घुसायचा प्रयत्न करतात, इकडे बीळ शोधतात, तिकडे बीळ शोधतात, मोठे साहेब येतात, दुसरे साहेब येतात, तिसरे साहेब येतात, अगदीच कोण नाही भेटलं तर आणखी घरातल्या परिवारातल्या कोणाला तरी पाठवतात. आमदार खासदारांनी काय केलं ते दाखवा. काल काय अक्कल किती, शैक्षणिक पात्रता किती, उंची किती, आणि ह्या कोकणचा विकास ज्या केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून झाला, त्या शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींवर टीका करत असताना टीका कोणी करावं पाहिजे तर इथे ताबडतोब सभा मंडप घा मंडप घाला आणि होऊन द्या चर्चा, असं करायला टीका जरूर करा. पण या लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राजन साळवींनी वाड्यांपर्यंत जो विकासाचा मार्ग नेऊन सोडलेला आहे ना, त्याची स्पर्धा करण्याची ताकद कोणाची होऊ शकत नाही. मंत्री असो अथवा नसो, आमदार म्हणून त्यांनी केलेले कामं हे कौतुकास्पद आहेत.
रत्नागिरी संगमेश्वर मधील पश्चिम घाटाच्या बाजूला असलेला सगळा डोंगर अदानी यांनी दलालाला हाताशी धरून विकत घेतला आहे. मात्र काही गावांमधून अदानींच्या घशातून हा डोंगर काढण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे, असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वगुरू असा उल्लेख खासदार विनायक राऊत यांनी लांजा येथे विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलताना केला आहे.
त्या लांजा संगमेश्वरचा पूर्ण डोंगर जो आहे ना, संगमेश्वरचा पूर्ण डोंगर, अदानी नाव ऐकलंय ना तुम्ही? तुम्हाला वाटतं का तुमच्या गावामध्ये अदानी जमीन खरेदी करेल असं तुम्हाला स्वप्नात तरी वाटलेलं नाही? परंतु वेळ मिळाला तर सातबारा नक्की चेक करा, कारण अदानीने या संपूर्ण संगमेश्वरचा जो पश्चिम घाट माता आहे ना, त्यामध्ये जास्तीत जास्त गावातल्या जमिनी दलालांना हातात धरलं आणि कधी आपल्या नावावर केलं ते कळलंच नाही लोकांना, कळलंच नाही. आम्ही शोधून काढलं आणि त्या अदानीच्या घशातून कुंडी, निगुडवाडी आणि बाजूचे सगळे गाव, तुमच्या पण सुरेश तुम्हाला पण चेक करायलाच पाहिजे, हे सगळे गाव अदानीच्या तोंडातून काढून घेऊन लोकांच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जर मोदी सरकारची गाडी आली तर विचार बाबा, एवढं मोठं म्हणताना आम्ही विश्वगुरु झालो, हे गुरु झालो, पण दुर्दैवाने बांगलादेश आणि श्रीलंका यांच्यापेक्षा भारत देश खाली का? आर्थिक दृष्टीने, महागाईने आपल्यापेक्षा स्वस्ताई श्रीलंकेमध्ये आहे, आपल्यापेक्षा स्वस्ताई बांगलादेशमध्ये आहे, पण आपली महागाई वाढली.
महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात अंगणेवाडी हे गाव आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंगणेवाडीच्या श्री भराडी देवीची जत्रा दोन मार्चला होणार आहे. कोकणात जत्रा म्हटलं की उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. कोकणातील गावागावात वर्षाच्या ठराविक तिथीला प्रत्येक गावात जत्रा भरते. मात्र भराडी देवीच्या जत्रेची तारीख कुठल्या पंचांगात अथवा कॅलेंडरमध्ये सापडत नाही, कारण ती निश्चित नसते. देवीचा कौल मिळाल्यावरच तारीख ठरते. दरवर्षी अंगणेवाडीच्या जत्रेला लाखोंच्या संख्येने भाविक मालवणमध्ये दाखल होतात. आज मंगळवारी सकाळी देवीचा कौल घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली आहे. जत्रेची तारीख ठरवण्याचा कौल झाल्यानंतर श्रीदेवी भराडी मंदिर आज सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर असे तीन दिवस धार्मिक विधीसाठी बंद राहणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर तसेच ग्रामपंचायत कार्यालय येथे मोबाईल व्हॅनद्वारे ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनचा वापर व त्याबाबत जनजागृती करण्यात येत आहे. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनचा वापर व कार्य याबाबत जनजागृती मोहीम एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत मोबाईल प्रात्यक्षिक व्हॅनद्वारे राबवण्यात येणार आहे. लांजा तालुक्यातील एकशे चौदा केंद्रांवर ही माहिती देण्यात येणार असून मतदारांनी ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनचा वापर व कार्याबाबत माहिती घ्या असे आवाहन लांजा नायब तहसीलदार यांनी केले आहे.
माननीय भारत निवडणूक आयोग तसेच माननीय जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडील आदेशान्वये ई व्ही एम व व्ही व्ही पॅट या मशीनचा जनजागृतीचा कार्यक्रम आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आलेला आहे. जनजागृती मोहीममध्ये व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम मशीनचा वापर याबाबतचं प्रात्यक्षिक नागरिकांना दाखवण्यात येत आहे. लांजा तालुक्यातील एकशे चौदा मतदान केंद्रावरती या E V M V V PAT जनजागृतीचा कार्यक्रम डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत सुरू आहे. या याबाबत मी नागरिकांना आवाहन करतो की या जनजागृती मोहिमेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घेऊन E V M V V पॅटचं प्रात्यक्षिक करून स्वतः पाहावे. आत्तासुद्धा जो कार्यक्रम सुरू आहे त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सुरू आहे. लोकसभेच्या प्रत्येक मतदान केंद्रावरती लांजा तालुक्यातील हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. माझं नम्रपणे आवाहन आहे की आपण नागरिकांनी यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे.
मुरुडमधील समुद्रकिनारा तसेच जंजिरा किल्ल्याचा परिसर पर्यटकांनी फुलून गेलाय. नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक कोकणात दाखल झाले असून चालू वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकणातील समुद्रकिनारे फुल झाले आहेत. कोकणी खाद्य, निसर्ग यांच्या साथीने नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी कोकणाची निवड केली आहे. निळा समुद्र, हवेतील गारवा आणि स्वच्छ निसर्ग यासाठी kokan पर्यटकांना आकर्षित करत आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक पर्यटकांचे पाय कोकणच्या दिशेने वळायला सुरुवात झाली असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची एकच गर्दी झालेली पाहायला मिळते. माझे कोकणसाठी संतोष हिरवे, मुरुड, जंजिरा. महाराष्ट्र राज्य kokan विभागाचे युवासेना सचिव विकास गोगावले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पोलादपूर नगरपंचायत हद्दीत विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन आमदार भरत गोगावले व विकास गोगावले यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी घंटागाडी, गॅस, शवदाहिनी व स्ट्रीट लाईटचे लोकार्पण करण्यात आले. तसेच प्रभातनगर येथे अंतर्गत गटार लाईन टाकणे, सह्याद्रीनगर येथे नदीला संरक्षित भिंत बांधणे, भैरवनाथ नगर येथे नदीला संरक्षित भिंत बांधणे, सैनिक नगर येथे गटार लाईन बांधणे, सावंतकोंड मुख्य रस्ता डांबरीकरण करणे, पार्टेकोंड येथे सभामंडप बांधणे, मुंबई गोवा हायवे ते गोकुळनगर मुख्य रस्त्याचे डांबरीकरण करणे या कामांचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. सध्या मुंबई गोवा महामार्गावरून गोव्याकडे जाताना अनेक कलिंगड विक्री स्टॉल दिसून येत आहेत. नदीच्या पाण्यावर पिंगुळी बिबवणे या गावातील शेतकरी कलिंगड शेती करतात. प्रामुख्याने सेंद्रिय खते वापरून ही शेती केली जात असल्याने येथे विक्री होणारी कलिंगडे चविष्ट असतात. सध्या पर्यटक हंगाम कोकणात सुरू असल्याने कलिंगडे मोठ्या प्रमाणात विक्री होत आहेत. येथील स्थानिक शेतकरी पप्पू वेंगुर्लेकर यांनी पाच एकर जागेत ही कलिंगड शेती केली आहे. यातून त्यांना चांगला आर्थिक फायदा देखील होतोय.
नमस्कार, माझं नाव गणेश कृष्णकांत कोंडूरकर. मी याच गावाचा रहिवासी आहे. मी शक्यतो याच स्टॉलवर नेहमी कलिंगड खायला येतो. इथली कलिंगड खूप टेस्टी असतात, त्यामुळे मी नेहमी इथेच येतो कलिंगड खायला.
माझं नाव खरांशू रणदिवे आहे. मला वॉटरमेलन खूप आवडतं. मी क्रिसमसच्या निमित्ताने गोव्याकडे जात होतो, तर मला इकडे हे कलिंगडचं दुकान भेटले. मी कायम इकडे कलिंगड खातो आणि कायमप्रमाणे मला इकडे चांगलं कलिंगड भेटतं, कायम गोड असतं.
माझं नाव पप्पू वेंगुर्लेकर. मी बिबोणे गावामध्ये राहतो. मी गेली आठ ते सात ते आठ वर्षे मी शेती करतो. ही शेती मी पूर्णपणे सेंद्रिय शेती करतो. त्या शेतीतून मला पाच एकरमध्ये शेती करतो. या शेतीतून मला अडीच ते तीन लाख रुपये मिळतात. तरुणाने नोकरीच्या मागे न धावता प्रत्येकाने शेतीच्या मागे उद्योग म्हणून पाहावं अशी माझी विनंती आहे. आमच्या कलिंगण व्यवसायासाठी पीक विमा मिळत नाही. त्या पीक विमासाठी शासनाने याचा जरूर विचार करावा.
कोकणात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना पाहायला मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमधील तीर्थक्षेत्र माणगाव येथील दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव सुरू आहे. दत्त जयंतीला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही माणगाव नगरीत मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होत आहेत. जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्र, गोवा, गुजरात, कर्नाटक राज्यातील विविध भागातील भाविक दर्शनासाठी येतात. भाविकांच्या गर्दीने गावाला जत्रेचं स्वरूप प्राप्त होत आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली आहे. भाविकांची गर्दी पाहता वाहतूक कोंडीची समस्या होऊ नये म्हणून ठिकठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले आहेत.
श्री गौर दत्त. जयंती उत्सवास आलेल्या सर्व भावी भक्तांचे हार्दिक स्वागत.
पेण येथील साई सेवक आध्यात्मिक सामाजिक विकास संस्थेच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्त साई मंदिर परिसरात रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिरात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तर नवयुवक साई भजन मंडळ गजर साई नामाचा प्रस्तुत ओमकार महाडिक यांचे साई भजन तसेच साई भंडारा ठेवण्यात आला. श्री साई ब्लड बँक पनवेल ग्रुपने यावेळी रक्तसंकलनाचे काम केले. यावेळी साई सेवक आध्यात्मिक सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष गणेश जांभळे यांच्यासह पदाधिकारी आणि डॉक्टर्स उपस्थित होते.
आज दत्त जयंती साई उत्सव आपण सर्व साई सेवक मिळून पेणमध्ये साजरा करतो साई मंदिरमध्ये. आज सकाळी श्री साई ब्लड बँक पनवेल यांच्या वतीने रक्तदान शिबिर तसेच साईसेवकांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. सायंकाळी साई गजरनामाचा ओमकार महाडिक यांचं गज गा गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसेच सायंकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत साई भंडारा आयोजित केलेला आहे आणि त्यानंतर साई पालखी सोहळा संपन्न होणार आहे. दर गुरुवारी आपण साई भंडारा साईसेवक मिळून करत असतो.
श्री स्वामी समर्थ मंदिर खेड कशेडी येथे श्री दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ उपासक मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दत्तयाग, विधिवत स्वामींची पूजा, भजन व श्री स्वामी समर्थ महाराजांची महाआरती करण्यात आली. यावेळी स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी सर्व स्वामी भक्तांनी स्वामी नामाचा जयघोष देखील केला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आ प्रतिवर्षीप्रमाणे आपल्या इथे कशेडी श्री स्वामी समर्थ उपासक मंडळ दादर यांच्या विश्वस्त आमचे श्रीनिवास सुर्वे आणि सगळेच विश्वस्तांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम दरवर्षी साजरा होतो. ह्या कार्यक्रमाला असंख्य आजूबाजूच्या गावातून, आजूबाजूच्या तालुक्यातून आणि दोन्ही जिल्ह्यामधून, रायगड रत्नागिरी जिल्ह्यातून असंख्य स्वामीभक्त येऊन ह्या इथे दर्शनाचा आणि प्रसादीचा लाभ घेतात. ह्या प्रसादीसाठी खेडचे स्वर्गवासी उद्योजक सुरेश काका उसरे, आमचे सुरेश शेठ उसरे, त्यांचे सुपुत्र ओंकारदादा उसरे आणि मंदारदादा उसरे हे अगदी गेली चार वर्ष या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम, पूजेचा कार्यक्रम, दत्तयाग असून या सगळ्याच्या कार्यक्रमामध्ये अगदी आवर्जून भाग घेऊन आणि हा कार्यक्रम नुसतं येऊन नाही, अख्खं पूर्ण गाव घेऊन या ठिकाणी येऊन गावच्या महिला असतील, महिला बालगोपाळ मंडळ असतील, ह्या सगळ्यांना घेऊन ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि ह्या कार्यक्रमाची अक्षरशः खूप तिशा शोभा वाढवतात आणि त्यांचे शब्दात आम्ही आभार मानू शकत नाही आणि त्यांना स्वामी अशीच सद्विवेक बुद्धी देऊन त्यांना शक्ती देवो ही आजच्या या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. आज दत्त जयंती निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मठ कशेडी या ठिकाणी जमलो आहोत. गेली चार वर्ष लगातार दत्त जयंती हा उत्सव श्री स्वामी समर्थ मठ ट्रस्ट आणि स्वामी समर्थ मठचे व्यवस्थापक समीर मोरे यांनी एक स्वामींची सेवा करण्यासाठी मला एक दत्त जयंती हा उत्सव दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. अशी सेवा दरवर्षी माझ्याकडून घडो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील डाक बंगला परिसरात एम I B high school जवळ हसीब पॅलेस या ठिकाणी संत्र्यांनी भरलेल्या टाटा कंपनीच्या मिनी टेम्पोला आज पहाटे अचानक आग लागली. या आगीमध्ये टेम्पो आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. आग लागल्याचे वृत्त समजताच खेड नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, गजानन जाधव, साहिल साबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. जुबेर मुमेन या व्यक्तीच्या मालकीचा हा मिनी टेम्पो असून या आगीमध्ये टेम्पो मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.